आपण हक्काच news channel Saksham news channel network ला सबस्क्राईब करा, लाईक करून. कोटेश्वर महाराज विद्यालय एकलारा बानोदा येथे आज नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा अत्यंत उत्साहपूर्ण व शिस्तबद्ध वातावरणात पार पडली. ग्रामीण व शहरी भागातील गुणवंत विद्यार्थ्यांनी या परीक्षेसाठी मोठ्या संख्येने हजेरी लावत आपली बौद्धिक क्षमता सिद्ध करण्याचा प्रयत्न केला. परीक्षा केंद्रावर सकाळपासूनच विद्यार्थ्यांची व पालकांची लगबग दिसून येत होती. परीक्षा सुरळीत पार पडावी यासाठी विद्यालय प्रशासन, शिक्षकवृंद तसेच पर्यवेक्षकांनी काटेकोर नियोजन केले होते. परीक्षेदरम्यान शांतता, सुरक्षितता व शिस्त यांची विशेष दक्षता घेण्यात आली होती. नवोदय विद्यालयात प्रवेश मिळणे हे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी गुणवत्तेचे व उज्ज्वल भवितव्याचे द्योतक मानले जाते. त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास, जिद्द व उत्साह दिसून येत होता. परीक्षेनंतर अनेक विद्यार्थ्यांनी प्रश्नपत्रिका अपेक्षेप्रमाणे असल्याची भावना व्यक्त केली. यामधून एक परीक्षा केंद्र एकलारा बानोदा असून या यशस्वी आयोजनाबद्दल श्री खोटेश्वर महाराज विद्यालय प्रशासन, शिक्षकवृंद तसेच संबंधित सर्व यंत्रणांचे पालक व नागरिकांनी कौतुक केले. नवोदय परीक्षेमुळे तालुक्यातील शैक्षणिक वातावरण अधिकच प्रेरणादायी झाले असून भविष्यातूनही अशीच गुणवत्ता वाढीस लागेल अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. यावेळी संपूर्ण संग्रामपूर तालुक्यातील विविध भागातील गावातील विद्यार्थ्यांनी केंद्रावर हजेरी लावली. सक्षम न्यूज चॅनल नेटवर्क करिता मुख्य संपादक श्री सुमेध भाऊ दामधर, संग्रामपूर. सक्षम न्यूज चॅनल नेटवर्क बातमी आणि जाहिरातीकरिता संपर्क करा श्री सुमेध भाऊ दामधर, मुख्य संपादक. मोबाईल नंबर नऊ सात सहा तीन नऊ तीन चार एक तीन शून्य.